आपले होणारे नाही तर जे खरंच खासदार आहेत ते भास्कर दादा भगरे आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. दादा, तुमचं स्वागत आहे. ज्या घटनेचा मी उल्लेख करत होते, धुळ्यासारख्या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार होतो आणि ती मुलगी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तिच्या अत्याचाराची नोंद व्हावी, कंप्लेंट दाखल करायला जाते, साधी तक्रार घेतली जात नाही. त्या मुलीला कोर्टात जावं लागतं न्याय मागायला आणि ती आज रोजी त्या कोर्टाचा निकाल लागलाय आणि तिथल्याच भारतीय जनता पार्टीच्या एका पदाधिकाऱ्यावरती पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवावा हे कोर्टाला सांगावं लागतं, पण पोलीस यंत्रणा त्या मुलीला साथ देत नाही. मला सांगा, जर यांच्या पदाधिकाऱ्यांची एवढी मुजोरी वाढलेली असेल, यांच्या पदाधिकाऱ्यांच्या दबावावरती जर आज एका महिलेवरती अत्याचार होतोय, आज ती मुलगी लहान अल्पवयीन मुलगी आहे आणि त्या मुलीवरती अत्याचार होतो, ती तिच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवायचा प्रयत्न करते, तिचा आवाज दाबला जातो, तिची तक्रार घेतली जात नाही, तिला कोर्टात न्याय मागावा लागतो. तुम्ही विचार करा, ती आपल्या घरातली मुलगी असती तर किती खंत वाटली असती हो. ही मुजोरी, ही दादागिरी का सहन करायची? तुमच्या हातात आहे ही मुजोरी आणि या मुजोरीवरती उत्तर द्यायचंय ते 20 तारखेला. मला अपेक्षा आहे दादा, एक महिला म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहाल. या प्रत्येक माझ्या भावाने माझ्या आमच्या महिलांच्या पाठीशी उभं राहावं यासाठी की आम्हाला एक सुरक्षित वातावरण महाराष्ट्रामध्ये हवंय. आमचा अधिकार आहे. आज आपण भारत माता की जय म्हणतो ना, एक महिला म्हणून एक सन्मानाची वागणूक आम्हाला या भारत देशामध्ये अपेक्षित आहे. जिथे मणिपूर सारख्या घटना होतात, जिथे महिलांना निर्वस्त्र केलं जातं, त्यांची धिंड काढली जाते, पण तिथे 2 महिने कर्फ्यू लागल्यानंतरही आपल्या पंतप्रधानांना तिथे जायला 2 मिनिटं वेळ मिळत नाही. दुर्दैव आहे भारताचं की ज्या भारत देशाला भारत माता म्हणतो त्या भारतामध्ये आज माझ्या माता भगिनींना सन्मानाने वागणूक मिळत नाही. आज धुळे जिल्हा हा आपल्या लागून आहे. धुळ्यासारख्या असंख्य घटना ह्या भारतामध्ये अनेक ठिकाणी झालेल्या आहेत जिथे आमच्या माता भगिनींवरती अत्याचार झालेत. आम्ही आवाज उठवतो पण आमचा आवाज कोणी ऐकून घेत नाही. ह्या मतरूपी तुमच्या मतदानाने मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते, 20 तारखेला तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक माता भगिनींसाठी मतदान करायचंय.
मतदान करून हे दडपशाहीचं जे सरकार आहे ना, हे सरकार आपल्याला घालवायचं आहे. आणि दादा, तुम्हाला असं वाटत असेल की उद्या उठून तुमच्या घरातल्या माता भगिनी ज्या बाहेर पडतात त्या सुरक्षित असताना त्या सुरक्षित वातावरणामध्ये राहायला हवे आणि त्यांनी सुरक्षित वातावरणामध्ये घरी यायला हवं, तर हे भारतीय जनता पार्टीचं निर्लज्ज सरकार आज आपल्याला घालवायचं आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही ते कराल. आज आपण प्रत्येकजण त्रस्त येतो. फार चांगली परिस्थिती आहे का माझ्या माता भगिनींना, तर आज महागाईने आम्ही प्रत्येकजण त्रस्त झालोय. जे सिलेंडर 400 रुपयाला मिळायचं ते 1100 रुपयाला आज मिळतंय. 1150 रुपये देऊन आम्ही सिलेंडर विकत घेतोय. आज आकडेवारी बघितली ना, तर ज्या उज्ज्वला गॅस कनेक्शनच्या बाबतीमध्ये ही लोक मोठ्या मोठ्या जाहिराती करतायत ना, त्याचं सत्य जर पडताळलं तर 10% ज्यांनी उज्ज्वला कनेक्शन घेतलेलं आहे त्यांनी फक्त कनेक्शनचा लाभ घेतला, परत कधीही सिलेंडर भरलेलं नाही. त्याच्यानंतर 11.30% लोकांनी फक्त 5दा सिलेंडर भरलंय. हे आकडेवारी आहे. म्हणजे उज्ज्वला गॅस कनेक्शनच्या माध्यमातून जी महागाई आज आपण सिलेंडरच्या भावाची बघतोय ना, फक्त 11.5% महिलांनी 5च वेळा गॅस सिलेंडर ते भरू शकले आणि 50% महिला अशा आहेत की ज्या 7 ते 8 वेळापेक्षा जास्त सिलेंडर परत कधीही भरू शकले नाहीत, कारण सिलेंडरचे वाढते दर त्यांना परवडत नाही. काय येता जाता आपण केवढ्या मोठ्या बघायचो, ते स्मृती इराणी हरवली, बघितली का नंतर कधी? त्या सिलेंडरवर बसून बसून ओरडायची, बहुत हो गई महंगाई की मार. आता त्यांना म्हणायचं, ताई आता तू काही दिसली नाही आम्हाला, 10 वर्षात आमच्यावर रडायची वेळ आली, आम्ही ओरडून ओरडून थकलो, ते सिलेंडर आपटून आपटून थकलो, पण आता ती काही महंगाई कमी झाली नाही. त्याच्यामुळे आता म्हणायचं, अब की बार मोदी और भाजप को करो तडीपार. आणि आपण आता ते तडीपार केल्याशिवाय थांबायचं नाही. येत्या 20 तारखेला आदरणीय भास्करदादा भगरे यांना मोठ्या मताधिक्याने आपण निवडून आणाल हा विश्वास व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.